पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर कसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन, असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला. तक्रार दिली होती DYSP कडे, त्याचा आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही. ती रिपोर्ट पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील. बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही.
प्रश्न एकच, महिलांच्या संरक्षणाचं काय? तर मित्रांनो, साताऱ्यामध्ये आत्ताच आपल्या सासपडे गावामध्ये एक घटना घडली आणि त्या तरुणीवर देखील अत्याचार झाला. आणि ही घटना होतेच ना होतेच की ऐन दिवाळीमध्ये भाऊबीजलाच साताऱ्यातील फलटण येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामधील एका डॉक्टर महिलेने सुसाईड केले. तर या सुसाईड नोटवर स्पष्ट लिहिलेले गेले आहे की माझा लैंगिक अत्याचार व छळ केलेला आहे. छळ करणारी माणसं ही साधीसुधी नव्हती, ती वर्दीला काळिंबा फासणारी होती.
आज सकाळी एक गुन्हा दाखल झाला आहे, ज्याच्यामध्ये एक महिला डॉक्टर यांनी सुसाईड केलं आणि त्या सुसाईड करताना त्यांनी स्वतःच्या हातावर दोन नावं लिहून ठेवली, ज्याच्यामध्ये एक आमचे PS आहेत फलटण ग्रामीणचे आणि अजून एक सिव्हिलियन व्यक्ती आहेत. अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळाच्या आणि बलात्कार केल्याच्या, म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध.
तर त्यामधील PSI Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांचा सरळ उल्लेख केलेला आहे. तर मला एक प्रश्न पडलेला आहे की सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, तिथे आपण जागरूक आहे का? त्याचबरोबर महिला देखील तिथे सुरक्षित आहेत का आणि या महिलांना न्याय मिळेल का? तर ही दिवाळी नाही उजेडाची, ही दिवाळी आहे प्रश्नाची. सासपडे आणि फलटण सांगत आहे, वेळ आली आहे बदलायची. धन्यवाद.